कवितेचं शीर्षक आहे दुःख याचं कधी वाटलंच नाही की. दुःख याचं कधीच नव्हतं, परक्यांनी खूप वेळा झिडकारलं. लक्षात घ्या, दुःख याचं कधीच नव्हतं, परक्यांनी खूप वेळा झिडकारलं. टोचणी याची आजही लागली की नात्यांनीच अनेक वेळा.
दुःख याचं
कधीच वाटलं नव्हतं की इतरांनी खूप वेळा निंदा केली. दुःख याचं कधी वाटलंच नव्हतं की इतरांनी खूप वेळा निंदा केली. कंत खंत इतकीच कुठेतरी सलत राहिली की घरच्यांनीच आपली खूप शोभा केली. दुःख याचं कधीच वाटलं नव्हतं की अनेक वेळा माझा विश्वासघात झाला. दुःख फक्त याचं वाटलं की कुणीतरी आपल्यानीच विश्वासघाती घातकी ठरवलं.
याचं
कधीच वाटलं नव्हतं की मजवर कोणी विश्वास नाही केला. दुःख याचं कधीच वाटलं नव्हतं की मजवर कोणी विश्वास नाही केला. सल फक्त एवढीच कुठेतरी राहिली की सगळ्यांनीच माझ्यासाठी विषाचा पेला तयार केला. दुःख याचं कधीच नव्हतं की आयुष्यात कधी दिवाळी आली नाही. खंत मात्र मनात एकच कुठेतरी दडली की जवळच्यांनीच आपल्या आयुष्यात होळी पेटवली. वाटलं नाही की कुणी माझे गुण नाही पारखले. दुःख याचं कधी वाटलंच नाही की कुणी माझे गुण नाही पा पारखले. सल मनात एकच कुडू लागली की जवळच्यांनीच माझ्यात खूप दोष बघितले हो.
याचं.
कधीच वाटलं नाही की कधी कुणी माझ्यावर प्रेम नाही केलं. टोचणी फक्त एकच लागून राहिली की मी फक्त माझ्यासाठीच तिरस्काराचे पेले.
कधी वाटलंच नाही की एका जिवंत माणसाचे रूपांतर प्रेतात झालं.
दुःख याचं कधी वाटलंच नाही की एका जिवंत माणसाचं प्रेतात रूपांतर झालं. टोचणी फक्त एवढीच लागून राहिली की एका महान आत्म्याचे भूतात रूपांतर झाले. anamika कवी. धन्यवाद.